नमस्कार, मी उर्मिला. माझ्या Marathi Annapurna चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आता आहे ना पितृपक्ष चालू आहे. ह्या पितृपक्षामध्ये ना ही थापी वडी केली जाते. तर ह्या काही भागांमध्ये ना हिला बेसन वडी म्हणतात, काही ठिकाणी ना वड्यारशी पण म्हणतात, काही ठिकाणी बेसन वडी पण म्हणतात. भरपूर असे नाव आहे ह्या वडीला. तर आमच्याकडे ना वड्यारशी म्हणतात हिला. तर ह्याची रेसिपी ना आज मी तुमच्या संग शेअर करणार आहे. तर आमच्याकडे कशा पद्धतीनं ही वड्यारशी केली जाते, तर त्यासाठी ना एक वाटी भरून आहे ना बेसन पीठ घेतलं आहे. हे बेसन पीठ आहे ना चाळून घेतलं आहे. ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं आहे ना त्याच वाटीने पाणी मोजून घ्यायचं आहे. कोणी कोणी ना ताकात पण करतं ही वडी, पण आमच्याकडे ना पाण्यामध्येच केली जाते. तर जेवढं आपण पाणी घेतो ना तेवढंच ताक घ्यायचं असतं. तर आता एक वाटी पाणी घेतलं आहे ना, तर एक वाटी बेसन पण घेतलं आहे. ह्यामध्ये थोडासा ओवा आणि कोथिंबीर टाकली आहे पिठामध्ये. तर हे मिक्स करून घेऊ आणि थोडं थोडं पाणी टाकून आहे ना पीठ पण भिजून घ्यायचं आहे. तर याचं आहे ना याला फोडणी पण वेगळी पद्धतीने दिली जाते. फक्त या पिठामध्ये ना आपल्याला ओवा आणि कोथिंबीरच टाकायची राहते आणि जे वाटी भरून पाणी घेतलं आहे ना आपण तेच थोडं थोडं पाणी घेऊन आहे ना पूर्ण पीठ भिजून घ्यायचं आहे आपल्याला. गाठी मोडत, तर गाठी होऊ द्यायच्या नाही पिठाच्या. तर म्हणजे आपण खाली जे पीठ भिजवतो ना त्याच पिठामध्ये ना पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण जर व्यवस्थित असलं ना वडी आपली अजिबात बिघडत नाही किंवा चिकट होत नाही. कारण वडीला पाणी जर जास्त झालं ना ती पातळ होते, चिकट होते आणि गाठी पण बांधतात तिचे, त्यामुळे ती खायला व्यवस्थित लागत नाही. तर बघा, हे वाटण करून घेतलं आहे. ह्या वाटणामध्ये ना मी लसूण घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे, जिरे घेतले आणि थोडासा ओवा पण घेतला आहे, तर आणि थोडंसं अद्रक पण घेतलं आहे. तर 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि 1 इंच अद्रक घेतलं आहे, कोथिंबीर आवडीनुसार, आणि असं वाटण करून घेतलं आहे. तर फोडणीसाठी ना मी तेल टाकले 2 पळ्या, त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे टाकले आणि वाटण टाकले. तर आता हे वाटण आहे ना चांगलं तळून घ्यायचं आहे. तर याचा तिखटपणा कमी होतो आणि मी कमी तिखटवाल्या मिरच्या घेतल्या आहे. तुमच्याकडे मिरची जर तिखट असेल ना तुम्ही 2 मिरच्या घातल्या तरी चालेल, कारण जास्त तिखट पण वडी ना चांगली नाही लागत, त्यामध्ये आपल्याला वडी रशीमध्ये खायची असते ना त्यामुळं. तर आता आहे ना थोडंसं हिंग टाकते चिमूटभर आणि पाव चमचा आहे ना हळद टाकते. तर हे सर्व मिश्रण चांगलं तळून घेते. तर फोडणीला पण आहे ना मी थोडासा ओवा टाकला आहे, ओव्याने ना छान अशी चव येते. तर बघा आपलं ना मी चांगली फोडणी ना तळून झाली आहे. तर आता ह्या फोडणीमध्ये ना थोडीशी कोथिंबीर टाकायला, कोथिंबीर टाकून परत परतून घेतलं ना, आपण जे मिश्रण केलं आहे ना तयार तर ते टाकून द्यायचं आहे. तर बघा मस्त आता मिश्रण टाकून दिलं आहे सर्व बेसन पीठ आणि आता एक सारखं हलवत राहायचं आहे, कमी गॅस करायचा आहे. सारखं हलवत राहिलं का आणि जी वाटीला आपलं पीठ लटकलेलं असतं ना ते पण आहे ना हाताने पुसून घ्यायचं, पाणी वापरायचं नाही आहे, नाहीतर पाण्याने ना जास्त पानची होती वडी. तर आता चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि मिक्स करून घेते.
मीडियम गॅसवर आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गठोळी होत नाही आणि थोडंसं दमाने शिजतं ना, म्हणजे पीठ आपलं बेसन पीठ आहे ना ते पण चांगलं शिजलं जातं. तर बघा अशा पद्धतीने ना करून घ्यायचं आपल्याला आणि हळूहळू आहे ना हे पीठ घट्ट होत चालतं. तर चांगलं शिजून घ्यायचं, म्हणजे वडी ना 2 दिवस सहज टिकते. तर बघा आपलं पीठ आहे ना आता घट्ट व्हायला लागलं आहे. तर बघा अशा पद्धतीने. तर ही वडी ना तशी पण खाऊ शकतो आपण चपातीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर, म्हणजे अशी वडीच खाऊ शकतो. रशी नाही बनवली ना तरी पण चालते. कधी आपल्या इकडं भाजीला काही नसतं ना त्यावेळेस पण आपण आहे ना ही वडी रशी बनवू शकतो. आणि घरामध्ये आपल्या घरामध्येच उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये बनवतो आपण, तर खायला पण छान लागते ही. तर बघा आपलं पीठ आहे ना सगळं शिजून झालं आहे, मस्त असा घट्ट गोळा झाला आहे. कढई पातळ होती ना त्यामुळं थोडीशी करपली ती खाली, तर काही हरकत नाही, मस्त अशी वडी लागते ती. आता एका ताटाला आहे ना तेल लावून घेतलं आहे मी इथं आणि ह्या ताटामध्ये सर्व पीठ काढून घेते. तर कढईतलं ना सर्व पीठ आहे ना या ताटामध्ये काढून घ्यायचं. पीठ गरम असतं त्यामुळं थोडंसं हाताला पाणी किंवा तेल लावून मग थापायचं, किंवा तुम्ही वाटीला पण आहे ना पाणी किंवा तेल लावू शकता. तर बघा अशा पद्धतीने गरम आहे ना त्यामुळं पटपट थापता नाही येत आणि थंड झाल्यानंतर आहे ना ते बिलकुल थापता येत नाही, गरम गरमच चांगली थापता येते. तर मी ना थोडंसं हाताला तेल लावून घेते आणि मग थापून घेते वडी. तर तुम्ही तेल किंवा पाणी लावू शकता. तर बघा अशा पद्धतीने ना आपली वडी तयार झाली आहे, म्हणजे पीठ थापून झालं आहे. तर ही वडी ना आई आहे ना मुलीचे डोळे पुरवण्यासाठी पण करते बरं का. ही थापी वडी खूप छान लागते. यावरतून आहे ना थोडीशी कोथिंबीर आणि खोबऱ्याचा किस टाकायचा आणि वडी कापून घ्यायची. थंड झाल्यानंतर कापायची, गरम गरम नाही कापायची. तर बघा मी तुम्हाला कापून दाखवते. तर आमच्याकडे ना बारशासाठी जे नैवेद्य करतात ना त्या नैवेद्यामध्ये पण असते आणि म्हणजे डिलेवरी झाल्यानंतर बारशा आणि पाचीचा जो कार्यक्रम असतो ना त्या कार्यक्रमामध्ये पण ही तापी वडी केली जाते. तर आणि आई आहे ना मुलीचे डोळे पुरवण्यासाठी पण हे वडी ना करते. तर चला ह्या बघा अशा पद्धतीची ना ही वडी तयार झाली आहे. तर मी तुम्हाला काढून दाखवते. जास्त पातळ नाही थापायची, थोडी जाडसरच राहू द्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने ना आपली ही थापी वडी तयार झाली आहे. पाण्याचं आणि पिठाचं योग्य प्रमाण जर असलं ना आपली वडी कधीच खराब होत नाही, म्हणजे बिघडत नाही. नवशिकेही शिकतील ही वडी, इतकी सोपी आहे पहिल्याच प्रयत्नामध्ये. तर चला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत धन्यवाद.